हम्म.
आज मी बघा कुठं आहे. बाहेर. इथे बघा, कारंजा पण आहे. बघा मी काय खातीये. लॉलीपॉप. तुम्हाला आवडतं का?
आवड तुला आवडतो, बाकीचे नाही सारखे का? तू रोज खाती. आणि काय काय दाखव इकडे अजून, चित्र कशाचं आहे दाखव. ते चित्र कशाच, हे कशा?
बघा, हा fish आहे.
हा. आपले आणि हे हा निहिराची नावं बघा. हे काय ग्रीन कलरचं काय आहे सांग?
हे झाड आहे.
हा. झाड, गवत. आणि इकडे इकडे इथं दाखव, अजून आहे ना फिश.
इथे पण जेलीफिश आहे.
हा.
इथे पण पापलेट आहे. आणि इथे बघा, म्हणजे आपला कटकॅनल नसतो का तो आहे.
हा. निहिरा बघा तुम्हाला माशांची नावं सांगते. इथे भिंतीवर असं सुंदर माशांची चित्र काढली आहेत. आणि इकडे काय निहिरा दाखव, इथे काय चालू आहे दाखव, वर चढून दाखव.
दाखवते. हे बघा, इथे आहे कारंजा.
दाखव कुठे. इथे बघा कारंजा आहे. निहिराला आनंद झाला बघा. 4-5 दिवस तिला बरं नव्हतं, नंतर आज आलीये. हो ना निहिरा, काय होत होत सांग?
पोट दुखत होतं.
त्याच्यानंतर आज तू कुठं आली आहेस?
बागेत.
बागेत आली आहे. मजा वाटतेय ना? हा, खेळतीस का नाचती का डान्स करती, काय करती?
Green, orange, green, double green, double orange. असं आहे कलर. हे बघा.
हो. निहिराला बघा, कुठेही जायचं म्हणलं की पहिला खाऊ लागतो. खाऊ घेतल्याशिवाय तिची गाडी पुढं सुरूच होत नाही. आहे ना ग?
आता आपण जाऊया तिकडे, त्या बाजूला. चला.
ठीक आहे,
चला.
Bye
bye.
Bye bye.
Bye.
इकडे बाय बाय, इकडे बघून. निहिरा, निहिराने आणली बघा तिची वॉटर बॅग. हे बाय बाय बाय.
बाय.